Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहोत उमरेडची एक बालकलाकार. ती बालकलाकार अशी आहे चिमुकली की अं, वयाच्या तिसऱ्या वर्षापासून तिला चित्रकलेची आवड आहे. कुठेही क्लास न लावता तिने फक्त अं, स- निरीक्षणातूनच अं, ती चित्रकला अवगत केलेली आहे. सध्या ती आता बारा वर्षाची आहे. तर आपण अं, तिच्याकडनं जाणून घेऊया. काय नाव बाळा तुझं?
माझं नाव आराध्या चंद्रशेखर मांडवकर आहे.
तुला चित्रकलेची आवड कधीपासून आहे?
मी तीन वर्षापासून आहे.
आता तू कोणत्या वर्गात आहे?
सहावी.
काय काय चित्र काढले तू आतापर्यंत?
मी देवीचे काढले आहे, गणपती काढले आहे आणि जे जे मला आवडते ते काढलं मी.
कुठे शिकली हे सगळं?
कुठेच नाही.
कुठे क्लासेस लावले का?
नाही.
मग कोणाकडनं शिकली?
माझे पप्पा आर्टिस्ट आहे.
अच्छा, मग अ, पप्पांकडनं कशी काय शिकली?
माझे पप्पा पहिले करत होते पेंटिंग, तेव्हा मी लहान असताना उठत होती आणि ब्रश द्या, काही पण द्या असं म्हणत होती.
म्हणजे त्यांचं पाहू पाहू तू शिकली.
शिकले.
तू काढलेले चित्र दाखव आम्हाला, प्रेक्षकांना पाहायचे आहे तुझी कला कशी आहे ती.
हो.
ठीक आहे.
हो.
हे चित्र तू कसं काय काढलं? अशी कल्पना कशी काय सुचली तुला चित्र अशा प्रकारचं काढायची?
मी मोबाईलवरून बघितलंय, गुगलवरून.
काय विषय आहे चित्रामध्ये, काय दर्शवलं आहे तू ते सांगशील?
हो. स या चित्रात मी दाखवलं आहे की सर्वांनी मतदान केलं पाहिजे. पैसे न घेता आप आपल्यावर आहे की वोट कसं करायचं आणि पैसे न घेता मतदान करावं. मी या चित्रात दाखवलं आहे.
हे हातात जे चित्र आहे तुझ्या, हे कोणाचं चित्र आहे?
हे छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र आहे.
कधी काढलं तू हे चित्र?
हे एकोणीस फेब्रुवारीला काढलं, शिवाजी महाराजांच्या जन्म जन जयंतीनिमित्त.
अच्छा, आणि हे कुठं अं, काही स्पर्धा वगैरे होती का त्या दिवशी?
हो, हे नागपूरला स्पर्धा होती, सिग्मा एज्युके एज्युकेचर ट्युशन करून.
हम्म. मग तुला पारितोषिक मिळालं का त्याच्यात?
हो, ट्रॉफी भेटली, पहिला क्रमांक.
पहिला. चला, अभिनंदन तुझं.
चित्रकलेसोबत अ- अभ्यासाची पण आवड आहे का?
हो. आवड.
कुठले विषय आवडतात?
मराठी आणि इंग्रजी आवडते आणि ड्रॉइंग मला आवडते, खूप आवडते.
हम्म? खूप आवडते का? आता तू कोणत्या वर्गात आहे?
मी सहावीत आहे.
अच्छा, मोठं होऊन काय बनायचं आहे तुला?
आर्टिस्ट बनायचे आहे.
तू तर मुळात आता आर्टिस्ट आहेसच, ते कलेला पुढे घेऊन जायचं आहे तुला.
हो.
तुला सपोर्ट कोण कोण करतात घरी मग?
माझे पप्पा करते, मम्मी करते. शाळेत माझे चित्रकलेचे शिक्षक करते आणि वर्ग शिक्षक पण करतात.
अच्छा. बाळा, तू चित्रकलेसोबत पुन्हा काय काय करते? काय काय येतं तुला?
अजून मला मेहंदी आवडते, करायला आवडते आणि वॉल पेंटिंग करते, क्राफ्ट पण करते आणि स्केच, वॉल पेंटिंग, रांगोळी पण करते.
हम्म. पुन्हा? अच्छा. हे काय तुझ्या हातामध्ये आहे ते?
हे एक आदिवासी मुखवटा आहे.
कशापासून तयार केलं होतं तू हे?
हे वेस्ट मटेरियलपासून, कागदाचा लगदा, थर्मोकॉल, खड्डा वगैरे आणि असे छोटे मोठे सामान.
हम्म. हम्म. अच्छा. कुठे बनवलं होतं तू? काही स्पर्धा वगैरे होती का याची?
हो, शाळेमध्ये स्नेहसंमेलन होते, त्यात विषय होता आदिवासी मुखवटा म्हणून एक्झिबिशनमध्ये माझं लावलं होतं.
अच्छा. बरं, ठीक आहे, धन्यवाद.
हो.